नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका रसिकांच्या आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेत दिवसेंदिवस नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. नुकतंच या मालिकेतून एक दुःखद ट्विस्ट समोर आला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील कलाला रोहिणी ही एका खोलीत बंद करून घेते. थोड्या वेळात अद्वैत हा तिचा अभिनंदन करण्यासाठी तिथे येतो, मात्र तिथे कला दिसत नाही. इकडे तिकडे शोधाशोध घेतल्यानंतर सर्वजण खोलीत येतात. त्यात त्यांना कला ही बेशुद्ध अवस्थेत आढळून येते. ती कुणालाही प्रतिसाद देत नाही आणि हे बघून अक्षरशः अद्वैत रडायला लागतो. परंतु आता कलाचा जीव वाचणार की नाही हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.